लाल किल्ल्याजवळ झालेला स्फोट म्हणजे मोदी सरकारचे सुरक्षा अपयश, गृहमंत्री अमित शहा यांनी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, चेतनभाऊ नरोटे. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या भीषण स्फोटाने देशभरात खळबळ उडाली असून या घटनेचा तीव्र निषेध सोलापूर शहर काँग्रेसतर्फे करण्यात आला. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वात चार हुतात्मा चौकात श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या निर्दोष नागरिकांना मेणबत्त्या पेटवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि दोन मिनिटे मौन पाळण्यात आले. नागरिकांच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकारकडून ठोस पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी याप्रसंगी तीव्र शब्दात केंद्र सरकारवर हल्ला चढवला. ते म्हणाले, देशाची राजधानी हादरवणारा हा हल्ला म्हणजे मोदी सरकारच्या सुरक्षा व्यवस्थेचे संपूर्ण अपयश आहे. ज्या लाल किल्ल्यावरून दरवर्षी पंतप्रधान तिरंगा फडकवतात त्या ठिकाणीच निर्दोष नागरिकांचा बळी गेला. हे अत्यंत संतापजनक आहे. देशाची सुरक्षा सुनिश्चित करण्यात केंद्र सरकार व गृह मंत्रालय दोन्ही पूर्णपणे अपयशी ठरले आहेत. त्यामुळे गृहमंत्री अमित शहा यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा. नरोटे पुढे म्हणाले की देशात दहशतवादी हल्ले होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यांमध्ये व्यस्त आहेत. नागरिकांना धीर देण्याऐवजी ते भूतानच्या राजाच्या वाढदिवस कार्यक्रमात सहभागी होत आहेत. मोदी आणि अमित शहा वारंवार म्हणतात, देश सुरक्षित हातात आहे, पण वास्तव वेगळेच सांगते. हल्लेखोर देशात शिरतात, नागरिकांना मारतात आणि पळून जातात. मग ही सुरक्षा कुठे आहे? त्यांनी दोन हजार सोळाच्या नोटबंदीचा उल्लेख करत सरकारवर टीका केली. मोदींनी नोटबंदीच्या वेळी दहशतवादाचे कंबरडे मोडल्याचा दावा केला होता, पण त्यानंतर उरी, पाटण पठाणकोट, पुलवामा, पहलगाम, अमरनाथ, अक्षरधाम, संसद अशा अनेक हल्ल्यांनी देश हादरला. या हल्ल्यांचे सूत्रधार आजतागायत सापडले नाहीत. मग नोटबंदीचा उद्देश काय, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. या कार्यक्रमात हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि केंद्र सरकारकडून सखोल, निष्पक्ष आणि तात्काळ चौकशीची मागणी करण्यात आली. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर प्रदेश सचिव व नगरसेवक विनोद भोसले, महिला काँग्रेस अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी, प्रदेश सचिव राहुल वर्धा, श्रीशैल रणधीरे, प्राध्यापक नरसिंह आसादे, ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परखीपंडला, भटक्या विमुक्त विभाग अध्यक्ष युवराज जाधव, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मयूर खरात, सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष विवेक अन्ना, सुशिक्षित बेरोजगार सेल अध्यक्ष रुपेश गायकवाड, अल्पसंख्याक युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर, माजी नगरसेवक मधुकर आठवले, अरुण हारून शेख, उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा, सिद्धाराम चाकोते, अशोक कलशेट्टी, अनिल मस्के, रॉकी बंगाडे, गिरीधर थोरात, कोमारो सय्यद, शोएब महागामी, लखन गायकवाड, अनिल जाधव, ज्ञानेश्वर जाधव, शिवशंकर आंजनाळकर, संजय गायकवाड, सागर उबाळे, सागर शहा, दीनानाथ शेळके, सुभाष वाघमारे, नूर अहमद नालवार, परशुराम सतारेवाले, एजाज बागवान, भीमराव शिंदे, इरफान शेख, राजेश झंपले, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, सुमन जाधव, हेमाताई चिंचोळकर, शुभांगी लिंगराज, संघमित्रा चौधरी, चंद्रकांत टिक्के, संजय कुराडे, सरफराज नदाफ, शुभम काळे, आबा मेटकरी, सुभाष सलगर, ज्योती गायकवाड, मुमताज तांबोळी, रेखा बिनेकर, निशा मरोड, सुनीता बेरा, अनिता भालेराव, चंद्रकला निजमल्लू, शिवाजी साळुंखे, चंदू नाईक, नागनाथ शावणे, वनप्पा कंपल्ली, अभिलाष अच्छू गटला आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
काल दिल्ली येथे जे बॉम्बस्फोट झाला, त्या बॉम्बस्फोटमध्ये निपरा निरपराधी लोक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत आणि एकीकडं केंद्रातील जे प्रमुख आहेत मोदी साहेब, हे भूतानच्या राजाच्या वाढदिवसामध्ये मग्न आहेत. मोदी शाह आणि अमितजी गृहमंत्री सांगतात की देश सुरक्षित आहे. त्यांनी आल्याबरोबर आतापर्यंत पंचवीस हल्ले झाले. पंचवीस हल्ले झाले तर मी ते सांगतात की देश सुरक्षित आहे. हल्लेखोर येतात, आपल्या भारतातील लोकांना मारतात आणि निघून जातात. अनेक मागचे हल्ले बघितलं तर प्रत्येक वेळेस ते भाषण करतात की देश सुरक्षित आहे. आणखी किती लोकांचा जीव जाणार आहे, आणखी किती लोक मृत्यू मृत्यू पावणार आहेत. त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे काल तेरा लोक त्या बॉम्बस्फोटमध्ये मारले गेलेले आहेत, त्यांना खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने वाहत आहे. त्याचप्रमाणे अमित शाह गृहमंत्री यांचा या ठिकाणी आम्ही राजीनामा मागत आहे.